कधी सुद्धा मी बार्शीमध्ये भांडणं मारामाऱ्या होऊन देत नाही आणि माझ्यावरती खोटा आरोप करता तुम्ही. आणि तुम्ही आंडुकल्या पांडुकल्याला बोलायला होता. आता आंधळकर साहेब बोलले, आंधळकर साहेब बोलले आता की कोण तर म्हणलं वाटतंय जी माझ्या दारात, आता मी तसं बोलत नाही, बोलून तुम्हाला कुणाला तर खटकन ती माझा शब्द. अरे पण तू काय होता, 50 रुपयाचं फडात कुस्ती खेळणारा तू उपाशी मरत होता, तुझी अवकात काय लागा, बॅगा उचलणारा, कुणाचे पण जोडे उचलतो तू, आणि तुझी अवकात आहे माझ्याबद्दल बोलायची. बापल्याकाला असं करीन आणि साहेब करीन, तुझ्या साहेबाच्या खानदानीच्या शेवटच्या चिरागाला होल्यासारखा बुरवाळून टाकेन, नाद करू नको. होल्यासारखं मुंडकं बुरवाळून टाकीन, पाया नादी लागला तर माझी सटकून देऊ नका कधी. राजूभाऊ राऊत म्हणतात नाद कुणी करू नका, तसा तसा जर मी इरसालीला पडलो नाही जमणार.